सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कृष्णा नदीच्या पाणीपातळीत वाढ, नदीमध्ये एकूण सुमारे चौऱ्याहत्तर हजार क्युसेक्सचा विसर्ग. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात रिमझिम पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. आमणापूर येथे गेले नऊ तासात कृष्णा नदीची पाणी पातळीत सात इंचांची वाढ झाली आहे. तर भिलवडी पुलावर वाहतूक सुरळीत सुरू आहे. आमणापूर अंकलखोप पूल चौथ्या दिवशीही पाण्याखाली आहे. त्यामुळे गेले अकरा दिवसांपासून वाहतूक ठप्प आहे. बुर्ली वतात बुधवारी सायंकाळी पाणी आल्याने पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या नऊ तासात बेचाळीस पॉईंट दोन फुटांवरून वाढून बेचाळीस पॉईंट नऊ वर पोहोचले आहे. गेले तेरा दिवसांपासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात दिवसभर पावसाचा जोर कायम आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या नऊ तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना त्रेचाळीस मिलीमीटर, नवजा सोळा मिलीमीटर, महाबळेश्वर पंचेचाळीस मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा शहाऐंशी पॉईंट त्रेसष्ट टी एम सी म्हणजेच ब्याऐंशी पॉईंट एकतीस टक्क्यांवर पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या पंचेचाळीस हजार आठशे सत्तर क्युसेक्सची आवक आहे. तर कोयना धरण सांडव्यावरून शुक्रवारी सकाळी नऊ पासून दहा हजार क्युसेक्सने वाढवून पन्नास हजार क्युसेक्स विसर्ग करण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील दोन हजार शंभर क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग बावन्न हजार शंभर क्युसेक्स सुरू आहे. हवामान विभागाने सातारा जिल्ह्यात शनिवारी रविवारी रेड अलर्ट दिल्याने विसर्ग वाढवण्यात आला. इतर लहान मोठ्या धरणांचा मिळून जवळपास चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस क्युसेकचा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. नदी पात्राबाहेर असल्याने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणीपातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात तीन लाख एकोणीस हजार नऊशे सोळा क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने पाण्याचा विसर्ग तीन लाख क्युसेक्स ठेवला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.